नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यश अँड मॉम चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्ही थंबनेलला पाहिलं, अगदी बरोबर आहे. आज आपण सोयाबीनपासून सोयाबीनमध्ये दही घालून खूप भन्नाट चवीची, लहान मुलांना सर्वांना आवडणारी, शिवाय एकदा बनवून दिलात तर नेहमी तुम्हाला याच सोयाबीनपासून हाच पदार्थ मागतील याची मला गॅरंटी आहे. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहा, इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी इथे मी गरम करून घेतलेलं आहे. आता हे टोपामध्ये गरम केलेलं आहे, त्यामुळे नंतर आपण खाली उतरून घेतलेलं आहे. फक्त पाणी गरमच केलेलं आहे, उकळून घेतलेलं नाही. आता या गरम पाण्यामध्ये आपल्याला 1 कप सोयाबीन घालून घ्यायचे आहे आणि एक 5 मिनटं फक्त भिजायला ठेवायचे आहेत. गरम असल्यामुळे पाणी सोयाबीन पटकन भिजले जातात आणि इथे पाहू शकतात आता आपल्याला हे सोयाबीन एका चाळणीवरती काढायचे आहेत, जेणेकरून त्याच्यातील जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते निघून जाईल आणि थोडेसे थंड झाले की मग आपल्याला पिळून घ्यायचे आहेत या पद्धतीनं. आता हे पिळून घेतलेले सोयाबीन आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर पहा, चॅनलवरती कोणी नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणारे छान छान व्हिडिओ माझे तुम्हाला पाहायला भेटतील. तर पहा, आता आपण इथे सर्व सोयाबीन एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर इथे पहा, सर्व पिळून घेतलेले सोयाबीन आपण बाउलमध्ये काढून घेतोय. तर आता या सोयाबीनवरती पहा, आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे, जे की जास्त पातळ दही नसावं, म्हणजे त्याच्यामध्ये पाणी असतं. तर अशा पद्धतीचं दही आपल्याला इथे घ्यायचं नाही किंवा जास्त आंबटसुद्धा घ्यायचं नाही, दह्याला थोडासा आंबटपणा असावा. तर इथे पहा, पाव कपला जास्त म्हणजे अर्धी वाटीला 2 चमचे कमी इतपत आपण इथे दही घेतलेलं आहे. दही घालून घेतलं, सोबतच 2 चमचे मैदा, 2 चमचे कॉर्नफ्लोअर, चवीनुसार मीठ, आलं लसूण पेस्ट, एक मिरची सोबत वाटली होती त्याची अर्धा चमचा पेस्ट घातलेली आहे, हळद अर्धा चमचा, मिरे पावडर घातली अर्धा चमचा आणि पहा आपल्याला इथे पाव चमचा मिरची पावडर वापरलेली आहे. इथे मिरची पावडर जर तुम्ही आलं लसूण पेस्टमध्ये जर मिरची वापरली नाही तर तुम्ही अर्धा चमचा इथे मिरची पावडर वापरू शकता, पण सुरुवातीला मी एक मिरची घातली होती आलं लसूण पेस्टमध्ये, त्यामुळे मी इथे पाव चमचाच घातलेला आहे. पहा, हाताने आपल्याला या पद्धतीनं छान मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. या पद्धतीनं सर्व आपल्या सोयाबीनला सर्व मिश्रण लागलं पाहिजे किंवा मग चमच्याने सुद्धा तुम्हाला मिक्स करायचं असेल तर चमच्याने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. आता पहा, हे सर्व आपल्याला एक 5 मिनिटासाठी थोडंसं मुरायला ठेवायचं आहे, जेणेकरून सोयाबीनमध्ये छान हे सर्व मुरलं जाईल मिश्रण.
आता पहा, एक पॅन घेतलेला आहे आणि पसरट पॅनमध्ये थोडंसं 2 चमचे तेल घातलेलं आहे. तर आता या तेलावरती पहा आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचं आहे हे सर्व. तर शालो फ्राय करून घेत असताना सर्व सोयाबीन पाहू शकता तिथे तुम्ही चिकटलेले आहेत. तर तेलावरती थोडेसे फ्राय केले की सुट्टे सुट्टे होतात आणि छान अगदी फ्राय होतात. तर गॅसची फ्लेम पहा आपल्याला इथे मीडियमच ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला एक 3 ते 4 मिनटं छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत किंवा मग तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकतात. पण इथे आपल्याला कमीत कमी तेलाचा वापर करायचा आहे आणि मुलांसाठी बनवतोय तर जास्त तेल वापरण्याची अजिबात गरज नाही. कमीत कमी तेलावरती आपण हे या पद्धतीनं फ्राय करून घेतलेलं आहे. पाहू शकतात मीडियम फ्लेमवरती फ्राय करून घेतलं की त्याचा जो कुरकुरीतपणा असतो तो अगदी छान कुरकुरीतपणा येतो त्याला. आणि मग पहा खाण्यासाठी अतिशय छान इथे आपले हे सोयाबीन तयार झालेले आहे. तर आता तुम्ही पहा इथे आपलं हे काढून घेऊयात. गॅस बंद करून दिलाय आणि हे असं सुद्धा मुलांना तुम्ही खायला देऊ शकता, खूप मस्त लागतं. पण अजून त्याला चटपटीत बनवण्यासाठी आपण एक पुढची स्टेप करतोय. इथे 2 चमचे कढईमध्ये तेल घातलेलं आहे पहा, त्याच्यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट होती तर ती अर्धा चमचा घातली आहे. सोबतच त्याच्यामध्ये एका मिरचीचे 4 काप करून घेतलेत, असं 2 मिरच्या उभ्या लांब कट करून घालून घेतलेत. सोबतच इथे पहा आपण भाज्या कट करून घेतलेत, कांदा, शिमला मिरची आणि कोबी. तर इथे कोबी बघा मी उभा लांब कट करून पातळ करून घेतलेला आहे काप करून. आणि जो आपला कांदा आणि शिमला मिरची आहे तर ती व्हिडिओत दाखवलं त्या पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये तुम्ही अजून गाजरसुद्धा ॲड करू शकता जर असेल तर, नसेल तर ज्या तुमच्याकडे भाज्या आहेत त्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि या पद्धतीनं पहा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा आपल्याला नरम पाडायच्या नाहीत, अगदी छान भाज्या खाताना सुद्धा या पदार्थामध्ये कुरकुरीत लागल्या पाहिजेत. त्यासाठी पहा मीठ लावून थोडंसं टाकलेलं आहे आणि मीठ टाकून आपल्याला फक्त 1 मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची आहे. थोडेसे नरम झाल्या पाहिजेत, जास्तसुद्धा आपल्याला नरम करायच्या नाहीत, नाहीतर भाज्या पूर्ण गळून जातील. तर आता पहा 1 मिनिटं वाफ काढून घेतली आणि आता आपल्याला याच्यामध्ये सॉसेस ॲड करायचे आहेत. तर त्याच्यामध्ये पहा 2 चमचे इथे टोमॅटो केचप ॲड केलेला आहे आणि 2 चमचा सोया सॉस ॲड केलेला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियमच ठेवलेली आहे. तर पाहू शकतात जेव्हा आपण भाज्या फ्राय करत असतो तर त्यावेळी गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, अजिबात लो ठेवायची नाही. आणि आता सॉस घातल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती. आता पहा सॉस छान मिक्स करून घेतल्यानंतर फक्त इथे अर्धी वाटी मी पाणी घातलेलं आहे.
आणि इथे तुम्ही सॉसचा थिकनेस पाहू शकतात. तर अजून तुम्हाला जर असं वाटलं की पातळ आहे तर तुम्ही पहा त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअरची स्लरीसुद्धा बनवून घालू शकता. तर आता याच्यामध्ये पहा आपल्याला जे सोयाबीन आपण फ्राय करून घेतले होते तर ते घालून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता सोयाबीन घालून घेतले. आता आपल्याला हे पूर्ण जे सॉसेसचं जे पाणी झालेलं आहे ते पूर्ण सोयाबीननी सोकून घेईपर्यंत आपल्याला ते छान परतवून घ्यायचे आहेत. तर वरतून थोडीशी पाणी सुकल्यानंतर पहा मिरेपूड टाकायची आहे. तर मिरेपूड अगदी चिमूटभर घातलेली आहे. वरतून थोडीशी घातली की चव खूप छान लागते. तर अगदी जवळूनसुद्धा दाखवते, पाहू शकतात दिसायलासुद्धा खूप टेस्टी आणि टेम्पटिंग दिसतीये डिश आपली इथे ऑलमोस्ट बनवून तयार झालेली आहे. तर आता पाहू शकतात इथे आपण गॅस बंद केलेला आहे. थोडंसं वाटलं तुम्हाला तर चवीनुसार मीठ वरतून टाकू शकतात, पण सुरुवातीपासून एक दोन वेळा आपण घातलेला आहे, त्या अंदाजाने तुम्ही इथे मीठ वापरू शकतात. तर गॅस बंद करून दिला, कढई खाली उतरून घेतलेली आहे आणि आता आपण एका डिशमध्ये हे काढून घेतोय. तर या पद्धतीनं तुम्ही घरच्या घरी पाहू शकतात. भाज्यासुद्धा जास्त ओव्हरकुक झालेल्या नाहीत किंवा सोयाबीनसुद्धा पाहू शकतात छान कुरकुरीत झालेलं आहे. आता इथे कसं दाखवता येत नाही सोयाबीन असल्यामुळे, त्यामुळे अशा पद्धतीने बाहेरचे अनहेल्दी पदार्थ मुलांना खायला देण्यापेक्षा हे मुलांना जास्त घरीच बनवून दिलं तर त्यांनासुद्धा खूप जास्त आवडतं आणि शिवाय मुलांना हा आवडणारा पदार्थ आहे, मोठ्यांनासुद्धा. तर त्यामुळे नक्कीच तुम्हीसुद्धा झटपट होणारा हा पदार्थ घरी बनवून मुलांना मोठ्यांनासुद्धा खायला देऊ शकतात. आणि कितीसा वेळ लागतो, अगदी 10 मिनटं तर लागले आणि ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. खूप सोपी रेसिपी आहे, नक्कीच बनवून पहा तुम्हाला. आणि माझी रेसिपी कशी वाटली ते मात्र जरूर कमेंटमध्ये कळवा. रेसिपी कोणत्याही क्षणी थोडी जरी आवडली व्हिडिओला एक लाईक करा. आपली ही रेसिपी तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. सोबतचं बेल आयकॉन दाबा, म्हणजे येणारे माझे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. रेसिपीसुद्धा खूप हेल्दी आहे, शिवाय रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास या सोयाबीनचा उपयोग होतो. शिवाय पहा आयर्न, कॅल्शियम, प्रथिनं याच्यामध्ये असल्यामुळे मुलांना सर्वांना हेल्दी आहे. वजन कमी करण्याससुद्धा फायदा होतो. तर आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. चला उद्या पुन्हा भेटू अशाच एका छान जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.